नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आली तीनशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आली एकशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली दीड हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली चोवीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आली आठशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. पुढची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.